नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच शुक्रवारी चाळीसगावमध्ये बाबाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तर त्यांच्या गाडीमध्ये तुम्हाला जी क्वालिटी बघायला भेटते, क्वालिटी वगैरे सगळी एकच नंबर क्वालिटी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटते. बघा तुम्ही शेळींचं माप वगैरे बघा, शेळ्या कशा एक नंबर उंच पूर्ण फुल मापाच्या शेळ्या आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, गाडी ही उद्या सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. गाडीमध्ये टोटल शेळी ही जवळपास पस्तीस चाळीस शेळी असणार आहे आणि सग पूर्ण शेळी ही वरची शेळी असेल. बघू शकता तुम्ही शेळ्या वगैरे बघा, तोलाच्या शेळ्या बघायला भेटत्या. बाकी बाकी आहे थोड्या प्रकारच्या, पण मित्रांनो जवळपास महिनाभराच्या आत जाणाऱ्या शेळ्या असतील या. माप वगैरे एक नंबर बघायला भेटतंय तुम्हाला, हे बघू शकता. खाली थोडं कच्च्या दिसून राहिल्या काही शेळ्या, पण जे वरती माप आहे मित्रांनो, हे माप तुम्हाला सरसकट दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये उंच पूर्ण फुल साईज माप बघायला भेटते. मित्रांनो, ह्या ज्या उंच पूर्ण शेळ्या असतात, जास्त करून तिसऱ्या काठेवाडी शेळीला मित्रांनो दूध जे हे दुसऱ्या तिसऱ्या वेतापासून जास्त दूध चालू असतं. जे तिसरं वेत आहे याच्यापासून पुढे दूध चालू असतं. आपण बऱ्याचदा काय करतो, यूट्यूब बघून आपण फक्त एका लक्षात घेतोय की शेळीचे दातं किती आहेत, काय किती, हे फक्त एक यू यूट्यूबवरती मित्रांनो हे एक होऊन गेलेलं आहे की शेळीचे दातं किती आहे, काय किती असं. शेळीला टोटल चौदा वेतं असतात आणि शेळीचे जे संपूर्ण दातं आहे हे जवळपास दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये शेळी पूर्ण दातं करून घेते. त्याच्यातलं त्याच्यात मित्रांनो ही जी काठेवाडी शेळी, ही शेळी लावलीच चार दातमध्ये लावली जाते, तेव्हा ते सहा दातमध्ये मित्रांनो जनत असते. सुरुवातीचे जे दोन दात आहे ते चौदा महिन्यामध्ये करत असते आणि बाकी उर्वरित जे दात आहे ते नंतरचे पाच सहा महिन्यामध्ये मित्रांनो संपूर्ण दात करून मोकळी होत असते. तर दाताचा काही पाय तसा विषय येत नाही, फक्त वेताचा विषय येत असतो. तो वेत तुम्हाला सांगून देतो. हे जे व्यापारी आहेत जास्तीत जास्त तिसरं बायचान्स आली तर आली एक दोन शेळी चौथ्या वेताची तेवढी आणत असतात. याच्या व्यतिरिक्त जास्त मोठं माप आणत नाही, कारण की मित्रांनो ही शेळी ऑलरेडी मोठ्या मापाची असल्या कारणाने जवळ जास्त वेळ झाले तेवढी ही शेळी मोठी होत जात असते. फक्त तुमच्याकडे खाद्य व्यवस्थापन चांगलं असलं पाहिजे. शेळीची शिंगडी वगैरे ही मोठी असते, काठवाडी शेळी असल्या कारणाने हिची शिंगडी, हिची शेप, हिची सळ, हिची कास, हिचं संपूर्ण जो शरीर बांधा आहे मित्रांनो हा इतर शेळीच्या तुलनेने खूप मोठा आणि मजबूत असा शरीर बांधा असतो. तर म्हणून वेतामध्ये पण काही घाबरायची गरज नाही मित्रांनो. तुम्हाला ओळखता आली पाहिजे, चेहरापट्टीवर ओळख ओळखा, जो अंगावरती कपडा असतो शेळीचा त्याच्यावर ओळखा, सळावरती ओळखलं जातं, शिंगडीवरती ओळखलं जातं. भरपूर सिम्पटम्स आहेत शेळी ओळखण्याचे, फक्त तुम्हाला ओळखता आली पाहिजे. नाही ओळखता आली तिथं बाजूला मी असतो, तुम्हाला विचारून घेतला, मी पण सांगून दिलं, काही टेन्शन नाही एवढं. व्यापारी तसं काही सांगत नाही मित्रांनो, तुम्हाला सांगता. तुम्हाला जे शेळी घ्यायची ते शेळी तुम्ही तुमच्या हाताने काढू शकतात. तर तुम्हाला शेळ्या वगैरे मित्रांनो बाबाभाऊ आगोणे यांची गाडी येते, मोबाईल नंबर दिलेला आहे बाबाभाऊ आगोणे यांचावाला, शिवाभाऊ आगोणे यांचा पण नंबर दिलेला आहे. गाडी ही शिवाभाऊ आगोणे यांचीच गाडी, बाबाभाऊ आगोणे दोघी भाऊ भाऊ आहेत. तुम्हाला शेळ्या बघायला भेटत आहेत. तर मित्रांनो क्वालिटी वगैरे बघू शकता. हे संपूर्ण शेळ्या उद्या शिवाभाऊ आगोणे यांच्या गाडीमध्ये येणार आहेत. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचं असेल तर नक्की फोन करा त्यांना. मित्रांनो यांची जी खरेदी ही गीर आणि बोटात जंगलची मिक्स खरेदी असते. जास्त करून गीर आणि बोटात जंगलची खरेदी यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटेल. शेळींची क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल.
तर मित्रांनो, काठेवाडीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, जसं आपल्याकडे धुळे जिल्हा आहे, नंदुरबार जिल्हा आहे, असे जवळजवळ जिल्हे असतात, अशा प्रकारे यांची खरेदी वगैरे चालू असते. बघू शकता तुम्ही, जसं आपल्याकडे बोली भाषेचा फरक पडत असतो, थोडाफार प्रमाणामध्ये शेळीचा फरक पडला तर पडला तेवढाच आहे. बाकी शेळी काठेवाडी शेळी ही सगळी सारखी शेळी तुम्हाला बघायला भेटेल. शिंगडीमध्ये एक गोल शिंग येते, गोलवाड, तो वेगळा प्रकार येतो. एक हरणी शिंगाची येते, तो वेगळा प्रकार येतो. हा एक काठेवाडीच. मित्रांनो, शेळीमध्ये कलर देखील येत असतात, त्या शेळीमध्ये काही चट्टेपट्टे देखील येत असतात. तर याचा अर्थ असं नाही की ती काठेवाडी नाही आहे, ती देखील पूर्णतः काठेवाडीच असते. बऱ्याचदा कलर वगैरे थोडाफार चेंज होतो. काठेवाडी ओळखत असेल तर एक तर शिंगडी, त्याच्यानंतर गळ्याला असलेल्या त्या जे त्याला घाट्या म्हटलं जातं, हे बघा तुम्हाला बघायला भेटतं आहे गळ्याला त्या, ते एक कास दुसरा तुम्हाला काठेवाडी शेळी ओळखता येईल. मोठी कास असते काठेवाडी शेळीची, दुधाला भरभक्कम असते, मोठं माप असते, अंगावरती केस भरपूर असतात. बघू शकता तुम्ही हे माप बघा मित्रांनो, काय माप आहे, जबरदस्त माप आहे वा वागवणीचं. तर अशा पिकअप करून मित्रांनो प्रत्येक खेड्यापाड्यावरनं त्या शेळ्या जमा करत असतात एका जागेवरती. त्याच्यानंतर आयसर भरून मग त्या शेळ्या आपल्या भागामध्ये येत असतात. तुम्हाला बघा बघायला भेटतं आहे, पिकअप करून शेळ्या आणता येत्या. एका पिकअपमध्ये तीस पस्तीस शेळ्या बसून आणतात, मग त्या शेळ्या आयसरमध्ये टाकून आपल्या भागामध्ये या शेळ्या येत असतात. तर अशा प्रकारे मित्रांनो यांची खरेदी विक्री चालू असते. आपल्या भागामध्ये तुम्हाला विक्री बघायला भेटेल. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खरेदी बघायला भेटल्या. शेळ्या बघा मित्रांनो, एक नंबर माप बघायला भेटतं तुम्हाला, उंच पूर्ण सरसकट माप आहे. मित्रांनो, तुम्ही येताना एवढा लांबून तो वस्तूच घेऊन जा, वस्तू वगैरे एक नंबर संपूर्ण. तर कमेंटमध्ये देखील सांगा. हे बघा शेळी, ही शेळी बघा एक नंबर दुधाची डेअरी. आता ह्या बघा या गाडीमध्ये पण आणल्या त्यांनी पाच सात शेळ्या, ते वेगवेगळ्या ठिकाणी असतात. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नक्की संपर्क साधा भावा वागोनीशी. मित्रांनो, या गाडीमध्ये चाळीस पंचेचाळीस शेळींसोबत दहा मेंढ्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. या मेंढ्या देखील मित्रांनो काठेवाडी जंगलच्याच, आपल्या काठेवाडीतील आहेत मेंढ्या आहेत. बोटात जंगलच्या मेंढ्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, अशा दहा मेंढ्या देखील गाडीमध्ये असणार आहे. तर तुम्हाला जर मेंढ्या जरी खरेदी करायची असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही मेंढ्या पण खरेदी करू शकतात. दहा मेंढ्या गाडीमध्ये असणार आहेत. जवळपास चाळीस पंचेचाळीस शेळी आणि दहा मेंढी म्हणजे पन्नास पंचावन्नची संख्या गाडीमध्ये असणार आहे. तर घ्यायचं असेल तर नक्की संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. बाबा वाघोने जंगलमध्ये खरेदीसाठी गेलेले आहेत, त्यांच्याशी देखील संपर्क साधा.